बलवान आहे पण अजून मच्छीचे विचार करतो जरा नंबर 10 रुपयाचा ओके नोवर ओके आहे मी मॅडम भेटते म्हणून येते तरी सर येणार प्रिया येणार म्हणजे मीच सुचतेला येणार आज आज मात्र मी थँक्यू गट्टी डिजिटल असोसिएशन जर्नलिस्ट जर्नलिस्टमचे जे पत्रकार जे काही येण त्यांच्यानी तुम्हाला जे एक मेमोरेंडम सबमिट केला की त्यांना एक पत्रकारां खात एक स्पेशल रूम जो असा बार्देशात या संदर्भात किती तुम्ही त्यांना सांगितलं असं सर माझ्या माहितीप्रमाणे सगळे टू ठाऊसंड ती टू थाऊजंड फोर मार्केटात एक केल्लो आणि आम्ही रेझ्युल्युशन सुद्धा त्यांना घेतले आफ्टर दॅट किती झालं ते मला खबर ना फॉलो अप ना तर जाना घेतलेले त्यांना नारायण सर बी आशिल्लो राठोड सर मोहन नाईक ते फॉलो अप करता आणि आफ्टर रेझ्युल्युशन घेतल्यानंतर तर फॉलो अप ना हा नको ना नाग आफ्टर दोन हजार ते दोन हजार पाचपर्यंत असं हा कौन्सिलर आफ्टर दॅट ना हा ना पंधरा एक वर्षांना सो so, विचार करूया पण हे कर हाव कन्वे करता आमचे चेअरपर्सन जी आम्ही शाळा असा पण त्याचा करता आणि शक्यतो तुम्हाला पॉझिटिव्ह मेटले असे करूया हां येस आयज तुम्ही मुन्सिपाल्टीन एक मेमोरेंडम सबमीट करपा गेल्ले कशा बद्दल आणि कितें मेन मुद्दा आशिल्लो आयज मेमोरेंडम नमस्कार ऑल गोवा डिजन जर्नलिस्ट असोसिएशन ही जी संस्था गेल्या सर्व आम्ही रजिस्टर केल्या आणि रजिस्टर्ड नंबर सिक्स गोवा टू ठाऊंड ट्वेंटी फाय ह्या हातून आम्ही बरेचसे कार्यक्रम आयोजित केल्या तिथून आम्ही दोन तीन कार्यक्रम नक्ष उद्घाटन केलं माझ्या नंतर मपशेच्या पत्रकार संघाचा पत्रकारांचा सत्कार केला आणि काल पैरच आम्ही पेडणेच्या बडोडीचा सत्कार केला तसे आम्ही काम म्हणजे चालू दोघलं आणि आपला एक निर्णय आलेलो की मपशान जे पत्रकार आसात आम्ही आता काल पत्रकाराकडून आम्ही सगळ्यां केले आणि आमच्या बावीस तेवीस पत्रकार असतात या तरी बसपाक जाय तांकां रेस्ट एक ज्यों ज्यों ना एक जाग ना आणि आता सद्याची जी ऑफिसां असतात ती एकाद्या पत्रकारांना म्हणा ती घेवन भाड्याची ते शक्य ना कित्याक कोविड काळान जेन्ना कोविड स्टार्ट जालो आणि ज्या हातून ती आमची ऑफिसांसली विविध वर्तमानपत्रां ती सगळी बंद केली गेली आणि ती बंद केल्या उपरण प्रत्येक जण आपल्या घरा बसून आणि आपल्या पोटाची उपजीविका चलयता आणि ह्या पोटाची उपजीविका आसतना खंय तरी पावसान पावस भोंवता आसतना एक रेस्ट घेऊक आणि उभं राहून सुद्धा जागो ना जागना लागून आम्ही एक मन्सिपल्टी कला की आज आम्ही ऍक्च्युली नगराध्यक्षा ती आमची शहायिका मेळपे तर आज ती लिवर गेल्या कारण ह्या आमच्या ताबो आमचे उपाध्यक्ष पालिकेचे उपाध्यक्ष भिवसेट त्यांचेकडे आता या त्यांचा जो ताबो असा त्यांचे हे दिला आणि त्यांना सांगले आमची जी परिस्थिती कसे असा आणि कसे त्रास जातात आणि ह्या माझ्या इत्या वडचून पालिकेन आमक एक ऑफिस जाता तितले बेगीन दिवचे आणि पत्रकारांची जी समस्या ती मोकळी करची कित्याक आज महापशा शहरात येले समज झाल्या एक मापसा पालिकाच हे आमचं जावं आमच्या जो सुटा करू शकता आणि हांव तांकां निवेदन करता की तेंच्यांनी बेगितल्या बेगीन हे मेमरंडम निवेदन फुडें साधत मिटीन घालचें आनी आमकां बेगितल्या बेगीन व जागो बसपुन रेस्ट करून एक ऑफिस दिवचें अशें मागलां मागलं त्यांच्या आनी ते सांगता म्हणजे शब्द करून कमलाकर त्याच प्रमाणे गोवा लिनरेट असं आमच्या जो खजिंदा सागर लवंदे आम्ही आज दोघांनी आमचे जे काही पदाधिकारी असतात ते कामां आणि हे आमचे काम असलेले कार्यक्रम असलेला ज्या दिसा तेरा एप्रिलाक आम्ही कार्यक्रम घेतो त्या दिसाचं मेमोरंडम आम्ही सादर करण्या अध्यक्षात त्या दिसा काही कारणामुळे कार्यक्रम पावली ना त्याच पेंडींग होतं तर आमच्या